ज्या वेळेस आपण घरी नॉनव्हेज करतो किंवा एखादी छोटी मोठी पार्टी असते तर त्यावेळेस ती भाजी मिळून येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कांदा टोमॅटोची पेस्ट वापरतो. पण हेच नॉनव्हेजच्या भाजीचं प्रमाण जर खूप मोठ्या प्रमाणात असेल तर त्यावेळेस आपण कांदा टोमॅटोची पेस्ट वापरत नाही. आमच्या इथल्या भागामध्ये काय करतो आम्ही, येसूर वापरतो. येसूर म्हणजे काय असतं, त्याच्यामध्ये कुठले कुठले पदार्थ वापरले गेले पाहिजेत आणि येसूर वापरल्यामुळे भाजीची जी चव आहे ती कशा पद्धतीची होते हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आता सगळ्यात अगोदर तुम्हाला येसूर म्हणजे काय ते सांगते, कारण की काही भागांमध्ये मसाल्याला किंवा काळ्या तिखटाला येसूर म्हटलं जातं, पण आमच्या इथे आम्ही जो येसूर करतो तो येसूर धान्य आणि डाळी अशा एकत्रित करून केला जातो. याच्यामुळे भाजीची जी चव आहे ती तर गावरान आणि चविष्ट होतेच, त्याचबरोबर छान अशी एकसंध आपली भाजी तयार होते. आता तुमच्या सगळ्यांना वाटेल हिनं तर कधी नॉनव्हेजच्या रेसिपी दाखवत नाहीत किंवा यांच्यात खात सुद्धा नाहीत, पण माझं जे माहेर आहे तिथं नॉनव्हेजच्या रेसिपीज केल्या जातात, खाल्ल्या जातात आणि पार्ट्या वगैरे मोठ्या प्रमाणातल्या असतात, तर त्यावेळेस हे येसूर वापरलं जातं आणि ते कसं करायचं हे मी माझ्या मम्मीचं पाहिलेलं आहे, तर त्याच्यामुळे ह्याची रेसिपी मला परफेक्ट अशी माहिती आहे. हे येसूर करण्यासाठी इथे आपण एक कप बाजरी घेतलेली आहे. तर ही बाजरी आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर तर तुम्ही ह्या बाजरीचा रंग बघून घ्या, थोडासा लालसर असतो पण आता सध्या हा पांढरट अशा पद्धतीचा दिसतोय. तर आपल्याला छान खमंग भाजायची आहे. मी गॅस ऑन करते. मी काय करते, एका कपाच्या प्रमाणामध्ये हे तुम्हाला दाखवते, पण ज्या वेळेस तुम्हाला शंभर माणसांसाठी भाजी करायची असते त्यावेळेस तुम्हाला हे बाजरीचं प्रमाण एक किलो घ्यायचं आहे आणि इतर जे साहित्य आहे ते सुद्धा मग त्याच पटीनं कमी कमी करत जायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बाजरीचा रंग बदललेला आहे, छान खमंग अशी आपली ही बाजरी भाजलेली आहे. आता सेम याच कढईमध्ये आपण घेतलेला आहे तांदूळ. तर जेवढी बाजरी घेतलेली होती त्याच्या निम्म आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजेच अर्धा कप तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणताही वापरू शकता. सेम अशाच पद्धतीने इथे तुम्ही बघू शकता आपले तांदूळ देखील छान खमंग असे भाजलेले आहेत. आणि याच्यानंतरचा तिसरा आपला पदार्थ आहे तो म्हणजे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी तुम्ही डाळवं सुद्धा वापरू शकता आणि हे आपल्याला घ्यायचंय पाव कप, म्हणजे सगळ्यात कमी हा पदार्थ वापरायचा. आता इथेही आपण हरभऱ्याची डाळ सुद्धा बघू शकता छान लालसर अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. आता ह्या तिन्ही जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्यात. आता हे कमी प्रमाणात आहे त्याच्यामुळे मी मिक्सरवरती दळणार आहे, पण जास्त प्रमाणात असल्यानंतर तुम्ही गिरणीवरनं दळून आणा, जेणेकरून ते छान एकसंध बारीक अशा पद्धतीचं दळलं जातं. आता सगळ्यांनाच माहिती आहे नॉनव्हेज, नॉनव्हेजचा प्रकार हा थोडासा मुळातच उष्ण असतो, खाल्ल्यानंतर बऱ्याचशा जणांना पिंपल्स येतात. मी नॉनव्हेज खात नाही, पण सध्या आंब्यांचा सीझन आहे, आंबे तर खातेच आणि आंबे खाल्ले ना की मला थोडंसं जाणवतं इथं एखादा फोड आलाय, इथं एखादा फोड आलाय. याच्यावरती माझ्याकडे सोल्युशन आहे, ते म्हणजे CureSkin. CureSkinचं काय आहे ना, खूप छान अशा पद्धतीनं ते आपल्याला ट्रीट करतात. सगळ्यात अगोदर तर आपल्याला ॲप डाउनलोड करायचा आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर आपला फ्रंट साईडनं आणि एका साईडनं अशा पद्धतीनं दोन फोटो काढले जातात. त्याच्यानंतर जे डॉक्टर आहेत ते आपल्याशी कम्युनिकेशन करतात, काही प्रश्न विचारतात, त्याची उत्तरं आपल्याला द्यायची असतात. काढलेला फोटो म्हणजेच स्किनचं जे अनालिसिस केले त्याच्यावरनं, विचारल्या गेलेल्या प्रश्नावरनं आपल्यासाठी एक कस्टमाइज किट तयार केलं जातं, जे की फक्त आपल्यासाठी तयार केलं जातं. म्हणजे आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरचं ते सोल्युशन असतं आणि ती ट्रीटमेंट आपल्याला फॉलो करायची, कशा पद्धतीनं फॉलो करायची, कुठली क्रीम कधी वापरायची, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन त्यांच्याकडून आपल्याला मिळतं. आणि त्यांची ट्रीटमेंट एकदा का आपण व्यवस्थितरित्या फॉलो केली की आपल्याला छान असा रिझल्ट मिळतो. आता कसं आहे ना, तुम्ही म्हणताल की ताई ह्या क्रीम वापरल्या, त्या क्रीम वापरल्या, कशानंच फरक नाही पडला. पण कसं असतं ना, कुठलीही ट्रीटमेंट सुरू करत असताना लगे आपल्याला एक दोन तीन दिवसात त्याचा फरक जाणवत नाही. मी ज्यावेळेस हे ॲप डाउनलोड केलं, ज्यावेळेस यांची ट्रीटमेंट घेतली, त्यानंतर मला जवळजवळ एक पंधरा ते वीस दिवसानंतर त्याचा छान असा रिझल्ट जाणवायला लागला. कारण की कुठलंही प्रोडक्ट आपल्या स्वतःला सूट होण्यासाठी सुद्धा थोडासा वेळ द्यावा लागतो. ॲप डाउनलोड करणं, स्किनचं अनालिसिस करणं, आपल्यासाठीचं जे कस्टमाइज किट तयार होतं तिथपर्यंत तुम्हाला कुठल्याही पद्धतीचे पैसे पे करावे लागत नाही. ज्यावेळेस तुम्ही ते किट खरेदी करतात त्याचेच फक्त तुम्हाला पैसे द्यावे लागतात. आता क्रीम आपल्याला ते देतात, कशा पद्धतीनं वापरायचं ते सुद्धा सांगतात. त्याच्याबरोबरच आपण काय खाल्लं पाहिजे, काय पिलं पाहिजे, आपल्या शरीरासाठी पाण्याचं प्रमाण किती आवश्यक आहे, कुठले पदार्थ तुमच्या खाण्यामध्ये असले पाहिजेत, कोणते पदार्थ तुम्ही टाळले पाहिजेत, या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन त्यांच्यातर्फे आपल्याला केलं जातं. स्पेशल असे डर्मॅटॉलॉजिस्ट असतात. हे बघा, हे आहे माझं स्पेशल कस्टमाइज असं किट. एकदा किट दिलं, विषय संपला असं नाहीये. ते आपला वेळोवेळी फीडबॅक घेतात की तुम्हाला जे आम्ही प्रोडक्ट दिलेले आहेत ते तुम्हाला फायदेशीर आहेत का, किंवा त्याची जी ट्रीटमेंट चालू आहे ती कशा पद्धतीनं तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळतोय. आता बघा ना, आंबे खाऊन खाऊन माझ्या इथं फोड यायला लागलेला होता, पण ह्याच्यावरती उपाय मला माहिती आहे. एक स्पेशल अशी क्रीम मला दिलेली आहे, ती लावायची. ती लावली की एक ते दोन दिवसामध्ये हा फोड जो आहे तो मुरतो. त्याच्यामुळे काय होतं, एकाचे दोन, दोनाचे चार असा प्रकार होत नाही. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमचं जे चौदाशे नव्याण्णव रुपयांचं किट तयार होईल त्याच्यावरती जर तुम्ही माझा पूनम वन फिफ्टी हा Coupon code वापरला तर तुमचे एकशे पन्नास रुपये कमी होतील.
इथं घ्या, हा आपला येसूर तयार झालेला आहे. छान मस्त एकदम बारीक फाईन असा दळून घ्यायचा, म्हणजे आपली जी भाजी आहे ती छान एकसंध अशी होते. हा स्पेशली आता हा नॉनव्हेज साठीच वापरला जातो, पण तरीही वांग्याची, बटाट्याची किंवा शेवग्याच्या शेंगाचा रस्सा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा हा एखाद चमचा तुम्ही टाकू शकता. भाजीला अप्रतिम अशी चव येते. एकदा घरी हा येसूर नक्की ट्राय करा. तुमच्या घरामध्ये जर मोठमोठे कार्यक्रम होत असतील, नॉनव्हेज त्याच्यामध्ये केलं जात असेल तर तेव्हा सुद्धा हा येसूर तुम्ही वापरून बघा. अतिशय सुंदर अशी भाजी तयार होते. आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज घेऊन आपण रोज रात्री नऊ वाजता भेटत असतो. चला तर मग उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात. तोपर्यंत बाय.